नमस्कार भावांना बहिणींना माझ्या.
नमस्कार मित्रांनो.
तर ही ज्योती तर माझी तुम्हाला माहीतच आहे.
माझी.
कोण आहे ती?
कोण आहे ते? ही हाय माझी धाकटी जाव.
हा, पण माझी म्हणते आणि परत म्हणते माझी
तिला
असू द्या मी, असू द्या, मी त्यांचीच आहे, त्यामुळे ती माझी म्हणल्या.
कोण आहे तुम्हाला माहित आहे.
कसं आहे माहित आहे का मित्रांनो, नाती जपायला मन लय घट्ट लागतं, कारण की किती अडचणी येते त्या क्षणाला मन दुखतं, काय तर बोलतं माणूस, फटदिशी बोलतं, मोहरजाचं मन दुखतंय का नाही माणूस बघत नाही, तसं
सारखं बांधावं लागतं.
विचार करत नाही ते.
विचार करत नाही ती
ताव आला, राग आला की फडाफड प्रश्न विचारून रिकामी होते ती.
की बोलून हा मग
आणि परत अजून काय म्हणते ती, सॉरी बरं का माझ्याकडून चुकलं.
चुकलं.
हा,
मग सॉरी तर कोणी बनायला लागणार नाही.
पण कसं आहे माहिती का, ज्याला लय राग असतं ना ती लय मोकळे मनाचं माणूस असतं, कारण की ती बडा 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 करून सगळं जे पोटात काय असतं ती
हम्म.
ती वकून रिकाम होत.
वकून रिकामं होतं. आणि जी बडा बडा करत नाही ती ती लोक कोडं असते ती, तशी आमची जुती कोडं आहे बघा.
होय होय.
<laughs> हाय तशी चांगली, पण गैरसमज होत्या तर तसं काय होद्यात जाऊ नको. तर मित्रांनो बोलता बोलता राहिला आज आत्याच बघा मासिक पहिलं.
हम्म.
तर जे काय आत्या हा महिना झाला, जे काय आत्याला आवडत होतं ते सगळं आम्ही दोघींनी बनवलंय.
महिना झाला बघा. त्या जावा जावानी भांडणं बी अगोदर केली आणि नंतर बनवलं
होय जावंच,
भांडणं करूनच सुरुवात झाली
बी.
किती पण भांडणं होत्या आम्ही दोघी कधी वेगळं होणार नाही, कारण की तिला पण माहित आहे मी काय आहे आणि मला पण माहित आहे ती काय आहे.
म्हणायची. अहो जीवनात चढ उतार असतोच, थोडंफार होतच आहे.
कसं आहे माहित आहे का, सगळ्याला सावरावं लागतं व तोंडाला तोंड द्यायचं, शब्दाला शब्द द्यायचं, लय अवघड आहे. या आणि
आकडा काढायचा नाही का भाऊ? सगळे आकडा काढायला चालू झालं.
<laughs> वहिनी आले ते इकडं, काय तर घेऊन आले ते.
बघू.
हो ही आमची ननंद आहे, तुम्हाला तर माहीतच आहे.
तांदूळ होय.
तर त्या तांदूळ घेऊन आले ते. वहिनी बसा गे, त्या आले ते
बोला.
ते हाल करते तिला सांगायला जायचं.
हो का. तर वहिनीने आले ते, बसाय खाली, दिसत नाही तोंड तुमचं नीट जरा आता.
ते साईडला बसते.
हा दिसतंय की तेव्हा ह्या. आता आम्हाला आधार म्हणजे फक्त आमच्या नंदाचाच आहे बरं का, कारण की सांगाय शिकवायला म्हणलं तर आम्हाला एकमेव माणूस म्हणजे आमची नणंद एवढीच आहे आम्हाला.
एकच आहे.
मी ह्याच्या आधी पण तुम्हाला म्हणलं होतं आम्हाला एकच आहे, ह्यांना एकच बहीण आहे आणि आम्हाला पण ही एकच नणंद आहे एवढी. तर बघा बघत बघत महिना झाला, आता झालंय तर सगळं, फक्त आता वाट बघायची आहे त्यांचीच, कधी येते त्या कधी नाही. फुलं हे टाकाय लागते ते वाटतं मासिकवाल्याला आल्यावर ते काय काय करायचं असते त्या वहिनी सांगतीलच, तसं आम्ही करणारच आहे. तर
पहिलं मासे काय, त्यामुळं अनुभव काय नाही यातला, काय माहिती नाही काय करावं लागतं काय नाही ती.
अनुभव नाही काय.
तर बघू आता ती सांगतील त्या पद्धतीत करावंच लागणार आहे.
सांगाल तसं करावं लागणार आहे. आणि जसं आपल्याला बामणांनी सांगितलंय गाईला एक निवद, ही पाण्यात एक निवद सोडा, तसं पण ती काय तर करावं लागणार आहे ना. मी जे सांगितलं होतं बामणांनी तसं ती काय काय करायला सांगितलं होतं मी ती करून ठेवलंय. ती परत अजून फोन करून विचारा, माझ्या तर काय लक्षात राहिलं नाही.
बघू आता ही जुनी माणसं जी वडीलधारी आपल्याला जी काय सांगतेली त्या रोटेशनवर म्हणजे जुन्या पद्धतीवर आपण चालणारच आहे.
ज्योती काय करायला लागली तू?
सारखं ब्राह्मणाला ह्याला फोन करून तर काय
तांदूळ
भात करते थोडा.
उपयोग आहे?
भात करते.
काय हाय मग गरम पाणी त्यातच करू.
हा हा, त्यातच टाकाय, धुवून त्यातच टाक.
हम्म.
मी म्हणलो तू भाजीला हे करायचं, पण भात राहिला होता, ध्यानात नव्हता.
असू द्या, भात शिजू.
ती वहिनीने तांदूळ काढून दिलं आणि भात शिजू घाला म्हणल्या. मग आता भात लागले ते शिजू घालाय, जुती लागली घालायला. कसं आहे माहिती आहे का, आम्हाला अनुभव नाही ह्यातला काही, कारण की आमच्यात कधीच असं काय झालं नाही, त्यामुळं आम्हाला काय सुद्धा ह्यातलं माहिती नाही.
तर वाईट घटना घडली.
त्यामुळं आम्ही काय असलं तर आमच्या नंदेला जाऊन विचारतोय काय करायचं काय नाही, त्या सांगते त्या, कारण की त्या जवळच आहे तिथं माया आमच्यापाशी, त्यामुळं लय लांब नाही त्या.
आणि त्यांना पण कसा अनुभव आहे त्यांच्यात सासूबाईचा.
हा, त्यांच्या सासू सासू सासऱ्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना माहीत आहे
हम्म.
कसं असतंय. एवढा मोठा डोंगर पडलाय आमच्यावर, सांगून उपयोग नाही. वय नसताना आमच्या हाती निघून गेले ते. तुम्ही काय गप्पाय व?
काय आता काय बोलून काय नाही.
काय झालंय सांगा.
काय होईल
हा, कशाचं वाईट वाटतंय तुम्हाला?
बघ की दिवस कसं निघून गेलं. आज बघ बघत आईला महिना झाला जाऊन.
दिवस थांबत नाही जात ती दोन घासाला मुक्त व दिवस थांबत नसतो कुणासाठी. वेळ कुणासाठी थांबली सांगा. हा,
वेळ कोणासाठी थांबली? वेळ तर निघून जाते, वेळ माणसाला बी थांबवत नाही.
निघून जात, आठवणी राहते त्या हो.
आता काय म्हणायच्या गोष्टी काम झाले गेले तर ते दिवस राहिले ते फक्त आठवणी. आता त्या आठवणीवरच जगायचं आहे, दुसरा कशाचा आधार आहे?
काय राहिलेलं काम घे का नका ना उरकूनशी ना, परत आल्यावर त्यांच्या संग बसावं लागल, बोलावं लागल.
हो, पहिले कपडे धुवायचे. हम्म.
मग पै पाहुणे आपल्या यायची ना, आपण काम करत बसायचं बरोबर वाटत नाही ग.
हम्म.
काय राहिलेलं असेल ते घ्या करून ना. आणि होय होय वा, चित्रपटला तुम्ही काय टाकलं होतं का परत? काय
टाकलं होतं पोरांनीच, मी नाही काय टाकलं.
तुम्ही नाही टाकलं काय? स्वयंपाक करत बघा घरात बसल्यामुळं मी बाहेर लक्ष दिलं नाही. आणि आता तिकडे चित्रा वरडायला लागली, ती बारकी कालवड बांधलेली.
बारकं वरडायला तो.
आता पोरांनी गुराला किती खाय टाकलंय हे सुद्धा माहिती नाही बघा. हे आत गुतलं की बाहेर असलाय, चौकडं ध्यान ठेवावं लागतंय. आता त्यांनी किती का टाका ना, आता मला डबल कटर करून दोन दोन टपका होईना गुरासनी टाकून घ्यावं लागते. ते जुतीला काय टेन्शन नाही, चित्राबाचं काय नाही, कारण की तिला काय चित्राबा नाही. ती दोन रेड्या येते, ती काय दुधाची नसल्यामुळं बांधले तर काय टेन्शन येत नाही.
काय करायचं, केल्याशिवाय भाग नाही आहे का नाही ते?
हम्म.
हा, तू सुखी प्राणी आहे बघ.
असू दे असू दे, सुख तर कोणी खायचं.
आज काय कर माहिती आहे का, 2 दिवस मला सुख दे, माझ्या वाटणीचं तू काम.
होय, जुळल का मला?
धारा फिरा बघ काढून शिना कसं असतंय.
नाही, मला धारच काढता येत नाही.
मी शिकवते कशी काढायची कशी नाही. असं हळू चिमट घ्यायचं म्हणजे मतानं धार निघती या.
होय, उड्या मारल्या पाहिजे.
येडे, सगळं शिकावं लागतं परपंचात, सगळं शिकल्याशिवाय होत नसतं बाय, करावं लागतं सगळं.
करावंच लागतंय.
हा, भात तू चाललाय, जा बघ जा. तर ती गेली, भात तू चाललाय. आता तुम्ही कुठे चाललाय?
पाखरा कुंड.
हात मागं लागला, मला काय माहित तुमच्या हातात आहे मोबाईल ती.
काय चालू केलं आता बदलीनं?
पाणी घेते की पाजून शिना.
घ्या घ्या, पटापटा पाणी पाजून घ्या. आणि मित्रांनो, हिनं काय केलंय आज, ते बारक्या पिल्लेला बी तेव्हा रेड्याला तिथं बांधलंय, इथनं दिसतंय तुम्हाला.
का पाजताय?
तोंड वाचलंय त्यानं, उन्हानं हवतोय, पण हिनं कामाच्या राड्यात त्याच्यावर लक्ष दिलं नाही.
आता ती मेन काम मी केलं का नाही घरात बसून? तुम्ही सांगा, तुम्ही असं बोलता की मेन शिर हलायचीच बोलता.
हा, मेन काम हिनं केलं. मेन शिराल ते.
नाही, आता ती मेन आहे का काय गुराच बघाय सगळीकडे जर मी बघायचं म्हणजे कसं, माझा पण जीव आहे की.
दुसरी कुठली हालत नाही.
आ
काय अवघड गाणं बुवा.
तुमचंच अवघड आहे आणि माझं लय सोपं आहे, है ना?
हम्म.
का नाही?
नाही नाही,
सगळ्यात सोपं काम ज्योतीचं आहे बघ.
होय की.
तिचं सोपं आहे, तिला चित्रा पण नाही, ती आपली टांगटुंग निवांत आहे.
निवांत.
टेन्शन आहे का काय ग? हा, बिगर टेन्शनची आहे बघा ही. हिला कशा टेन्शन नाही. दोन रेड्याने एक कालवड आहे, ती काय दुधाची नाही ती, त्यामुळे ह्या बघा इकडं बांधली ती.
रानामध्ये
रानामध्ये जायती ही, परत रिलॅक्स झाली का आहे कशा काय टेन्शन?
पोटाचं टेन्शन असतं की व. खायचं नाही.
पोटाचं टेन्शन काय, ती दुपारी 1 वाजता स्वयंपाक करून खाल्लं तरी बी चालतंय. कसा कसा काय लवकरच लागतंय,
नाही.
निवांत जेवते ना. हा, झालं बघा, हे गुरु पाणी पाजायचं चालू.
आमची दुटीच आम्हाला बजावं लागती व,
बजवा बजवा.
कारण की काम केल्याशिवाय आम्हाला कोण नीट बोलत नाही.
होय,
नाहीतर मग आमच्यावर लगेच काय केलं तू इळभर घरी होती, काय केलं?
जाऊ द्या मित्रांनो, ह्यांना बोलायला गेले की आडवं बोलणार जायते, त्यामुळे.